आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या अखंड हरिणाम सप्ताहाची शांतीब्रह्म आदिनाथ महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शास्त्री महाराजांची उदयनराजे नगर परिसरातून रथातून भव्य मिरवणूक काढली गेली, तर महिलांनी औक्षण करत फुलांचा वर्षाव महाराजांवर केला. त्यानंतर काल्याची दहीहंडी फोडून महाप्रसाद वाटप झाला. या निमित्तानं विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं महिलांसाठी विविध भेटवस्तू ठेवल्या गेल्या. शेवटच्या दिवशी प्रतिष्ठानच्या वतीनं fridge, Avadhoot mobile and electronics यांच्या वतीनं एल ई डी टीव्ही तसेच गुप्तदान सोन्याची नथ आणि सारी संगम यांच्या वतीनं रोज एक पैठणी भाग्यवान विजेत्यांना भेट दिली गेली. तर सप्ताह काळात सेवा करणाऱ्यांचे प्रतिष्ठानच्या वतीनं आभार मानले गेले.
इतकं सुंदर, इतकं चांगलं कार्य तुम्ही केलंय. आणि हे जे गुणवान रथी महारथी या ठिकाणी आणले, हे गुणवान म्हणजे वारकरी संप्रदायातली पुंजी आहे. वारकरी संप्रदायाचा हा खजाना आहे आणि सर्व खजाना तुम्ही या विश्वेश्वर चरणी या प्रांगणामध्ये उपस्थित केलेला आहे. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुम्ही कौतुकास पात्र आहात. प्रत्येकाने गाय सांभाळा. भगवान श्रीकृष्णाने गायी राखल्या, आपण सुद्धा गाय सांभाळली पाहिजे. गाय सांभाळल्यानंतर काय होतं हे अनुभव घेऊन बघायचं. मी माझा अनुभव सांगितला. मला बीपीची गोळी होती, पॉवरफुल गोळी होती, परंतु गायीच्या पाठीवरून हात फिरवला जेव्हापासून सुरू केलंय तेव्हापासून बीपीची गोळी माझी एकदम नगण्य, नाम मात्र गोळी आहे. म्हणजे हा अनुभव आहे. तसं सनातन हिंदू धर्मामध्ये हे जे कीर्तन प्रवचन आपल्याला दिसतात, सर्व अध्यात्म, याला एकमेव कारण छत्रपती शिवराय आहे. आणि आता तुम्ही छावा हे चित्रपट आहे बघा तुम्ही, बघा, आणि सोय करून ठेवली आपल्या सर्वांची. उद्याच छावा चित्रपट आहे. आणि मग धर्मासाठी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी काय केले, काय दिले हे समजून आपल्याला. पैसा देणं, माणूस पैसा देऊ शकतो, प्रॉपर्टी देऊ शकतो, पण स्वतःचा जीव ज्यांनी दिला, स्वतःचं मन ज्यांनी दिलं, त्यांच्यामुळं हा धर्म टिकून आहे. आणि दान करण्याची जी आपल्यामध्ये वृत्ती आहे, गुण आहे, तो सद्गुण, मोठा गुण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आहे. त्यांनी बारा ज्योतिर्लिंग बांधले, परराज्यात जाऊन ज्योतिर्लिंग बांधले. काशीला तर विश्वनाथाच्या मंदिरावर त्यांनी सोळा मन सोनं वाहिलं. सोळा मन सोनं सोपं आहे का? सोळा मन सोनं वाहणं. आता कोणी कोणाला अंगठी करीत नाही. होय, अंगठी करते का? तोळा नाही, मन मन. आणि सोनच नाही, ज्यांनी धर्मासाठी, देवासाठी, देशासाठी हे मनच अर्पण केलेलं आहे, अशा युगपुरुषांच्या पवित्र चरणी माझा साष्टांग दंडवत आहे. भजन करू. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
माणसाला कोणी राजा होऊ देईन का? भोळ्या माणसाला राजा होऊ देईन का? अहो, भोळ्या माणसाला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होऊ देत नाही. पण हे भोळे असताना सुद्धा राजे आहेत. ही तर लीला आहे. दुर्वास ऋषी साठ हजार खंड्या अन्न खाऊन सुद्धा उपवासी होते. भगवान श्रीकृष्णाचे सोळा हजार पत्नी असून सुद्धा ते ब्रह्मचारी होते. हीच भगवंताची लीला आहे. ते भोळे असून सुद्धा राजे आहेत, कैलासाचे राजे आहेत. आणि खूप लवकर प्रसन्न होणारे हे दैवत आहे. महाशिवरात्र हा आध्यात्मिक सण आहे. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट हा राजकीय सण आहे. आणि दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, विजयादशमी हे सामाजिक सण आहेत. तर हा आध्यात्मिक सण मोठ्या उत्साहात, वैभवात संपन्न झालेला आहे, ऐश्वर्यात संपन्न झालेला आहे. अनेक ठिकाणी शिवरात्रीला जाण्याचा प्रसंग आला, परंतु आपल्या या विश्वेश्वराच्या महादेवाच्या निमित्ताने शिवरात्रीचा जो महोत्सव आहे, असा महोत्सव मी पहिल्यांदाच बघतोय.
तर असं चांगलं काम करणारे तुम्ही सर्व, कोणाच्या हातून चांगलं काम होत नाही. चांगलं काम हातून होण्यासाठी सुद्धा ते हात समर्थ असावे लागतात. ज्या अर्थी एवढं सुंदर कार्य तुमच्या हातून होतंय ते अर्थी हा तुमचे हात सुद्धा समर्थ आहेत. आणि या कार्यामुळं भगवान विश्वेश्वर आणि ही सर्व जनता जनार्दन तुमचे हात आणखीन बळकट करील. हा शब्द आहे आणि गुरुवर्य नारायण महाराजांचा संकेत आहे हा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी आपल्याला समर्पित करायचे. आठच आठचाच टाइम दिला होता, परंतु दहा पाच मिनिट जास्त झाले असतील. आपण या ठिकाणी थांबू. ज्ञानेश्वर माऊली.
यावेळी अध्यक्ष गणेश सातपुते, जालिंदर कोतकर, भूषण गुंड, सागर सातपुते, सचिन सातपुते, सचिन बडे, नितीन आजबे, कैलास भुक्कन, विशाल सकट, महेश वाळके, योगेश कुमठेकर, नितीन आजबे, महेश घोडके, आंधळे मेजर पवार, मच्छिंद्र भांबरे, जगन्नाथ आंधळे, गोरक्षनाथ कोकाटे, कुंडलिक कोल्हे, भाऊसाहेब कोल्हे यांच्यासह मराठानगर, वैष्णवनगर, शिवाजीनगर, भूषणनगर, एकनाथनगर, उदयनराजेनगर यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.